नवऱ्याची बायको लाडकी, नवऱ्याची बायको लाडकी, संसार मोडकी, सांगे नवऱ्याला, नवऱ्याला सांगे नवऱ्याला, नवऱ्याला. चला जाऊ माझ्या माहेरी गोगराण्याला कारभारी, बघ निरखून माझ्याकडे निघाली हाड नाही पोटाला, पोटाला नाही पोटाला, पोटाला. सासू नणंद छळती भारी, सांगू कोणाला कारभारी.
<laughs>
अगं पण झालं काय एवढं रडायला?
माझा हाल बघून सारं गाव हसतंय तुम्हासनी.
का, त्यांच्या बाच काय खाल्ले का काय हसायला?
कवा कळायचं तरी तुम्हासनी?
मला नाहीये तुझं पटत.
नाहीच पटायचं. तुम्ही आपल्या तेलाच्या बैलावानी राबून आईच्या हातावर पगार आणून द्या आणि ती घालून दे लेकीसनी शेळीवाली चारा. तुम्ही निघालायचा नाव नाव वाळत. तुमच्या अंगाकडे बघितलं की काळीज कसं झरझरतया.
अगं अंग मोडून काम केल्या बघा, पोट भरल कसं कारभारणी?
असं काय लागतंय आमच्या दोघांच्या पोटाला? माझ्या आईबाच्या घरात हिंडून फिरून शान खाल्लं तरी सपायचं नाही. एका महिन्यात तुमची तब्येत कशी सुधारती ते बघशीला मग.
असं काय काय घालणार आहेस मला?
माझ्या आईबाच्या घरात मला काय कमी आहे? ऐकून तरी घ्या.
कारभारी जरा माझं ध्यानी धरा, दुधाची म्हस एक घेईन ग, शेरानं दूध मी पाजीन ग.
मग नाही तर वांजुटी असायची.
राजा, दूध नाही पण शान तरी देईल.
दुधाची म्हस एक घेईन ग, शेरानं दूध मी पाजीन ग, तुपात खारका भिजवीन ग, पैलवानी खुराक चारीन ग. माझ्या राघू, माझ्या राघू, माझ्या राघू.
पैलवानी खुराक मिळाल्यावर मग काय कारभारणी? तालमीत रोज मी जाणार, कुस्ती मेहनत करणार, हिंडून फिरून खाणार आणि राजावानी डुलणार. होय, पण कारभारणी, तुझी आई ठेवून घेईल ना आमासनी?
माझ्या आईचं पाहिजे कशाला? तुमच्या आईवानी खाली खायला घालून वरनं लात मारणारी हो माझी आई, तर हातातल्या फोडावानी झेली तुम्हासनी.
बर, तर मग चल जाऊ.
आता कसं बोललासा बरं? नवरा असावा तर असा.
आणि बायको असावी तर अशी. दोघांनी सोडिले घर, दोघांनी सोडिले घर, पडले बाहेर मजा करण्याला.
सासूच्या घरी जावाई पाहुणा आला जावया. चार दिवसाचा पाहुणा झाला एक महिना तरी हालेना, विचार याचा कळला. सासूबाईने उगारिले शस्त्र, जावाई येड भरला जावया. कारभारणी, सासूच्या घरात आल्यापासून चांगलं पैलवानी खुराक मिळालं मला. दिसभर कामातनं कंबार वर नाही माझी, पोटावरी राहिल्यासारखं झालंय मला. सासू तरी अरे तुऱ्याशिवाय बोलवना.
काहीतरीच बोलायचं. जावा नदीला कापड धुवाया. दमा हा. आई, अगं ए आई, अगं साबण कुठं आया?
नदीकाठची चिखल माती लाव जा म्हणावा, साबण लावतीया. कुठला बॅलन्स राहावं हो, जावयाचं पदक आलं ह्याला.
आई, ते बाहेर आहेत, जरा हळू बोल की.
ए, त्याचं द्या तुला का मला? आई बाबा संग भांडून बायकोच्या तालावर फिरणारा नवरा नवा जत्रातला भावरा फिरवी तसा फिरवतोय. वर्षातनं एकदा शंकर गौराई आली तर येतच राहतात आणि तुम्ही बसलाय तिथे हरियाणाची मुळी खाऊन.
काय झालं काय मामी?
तेव्हा तुझं डोळा उघडशील तेव्हा दिसल.
मामी, तुमच्याकडे काय नाही बघा, हिच्याच अंगात तिडा आया.
तर तुला तो तिला निघत नाही का? तू कोण बापे आहेस का फप्पाई? घरफोडे लेकीचं तोंड बघू नये. लेक बघावी नांदतेली आणि सून बघावी जाणतेली.
मामी, मला नाही नाही त्या चाल्या सांगून इकडे आणलं बघा.
मीच आणलं होय? माझंच पाप. तुम्ही नाही म्हटलं असता तर काय उचलून आणलं असतं?
ऐक जावया, त्या शिवाया लागली या शेवया, नारळ ठेव आणि पड पाया. अजून तरी अक्कल येऊ दे.
मामी, मी आता काय करू? आई पुढे तोंड घेऊन जायची लाज वाटते मला.
अरे अरे, जन्म देणारी माता म्हणजे समुद्र आहे समुद्र. तिच्या पोटात सारं काय खपत. आईचा आतडा टकलाच असतं. माई लेकराची ताटातूट कुणीही करू नये. माझंही पोट पाणी पिकले बाबा.
मामी, मामी, तुम्ही बी मला अक्कल देणारी आई खायचा. मी जातो.
बाबा र माझ्या वासरा तू आता मात्र माझा जावाई शब्दच खरा. तुला अक्कल याया पायी नाही नाही ते मी काम सांगितलं म्हणून राग धरू नकोस बर का बाळ. अगं हे घर फोडे, जा आपल्या नवऱ्या संग.
आई, मी कवा नाही म्हटलं?
मला नाही तुझं घर वाटत. सासू सासरा दीर जावा संग गोडीने राहून त्यांचा आशीर्वाद घेऊन माहेराला येशील तेव्हा तुला माझी लेक म्हणून पोटा संग धरून आयार मायार करीन. जा.
मामी, जातो मी. आसो आशीर्वाद मला सासूबाई, आसो आशीर्वाद मला.
तारुण्याचा कैफ चढला, धुंदीमध्ये रस्ता चुकला, टाळ्यावर आलाय मजला, मान तुम्ही कारण झाला, म्हणे पिराजी हा सुखाचा मार्ग मजला हो दाविला.